लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आजच्या युवा पिढीकडून पालकांच्या आणि समाजाच्या अपेक्षा दिवसेंदिवस उंचावत आहे. सध्या स्पर्धा परीक्षेची मोठी क्रेज आहे आणि या स्पर्धा परीक्षांमध्ये आपण टिकून राहू का, ही भावना नव्या पिढीच्या अंतरंगात मूळ धरू पाहते. आपल्या देशात विविध क्षेत्रातील उच्चपदस्थ व्यक्ती प्रामुख्यानं ग्रामीण भागातील आहे. त्यांनी आपलं अस्तित्व अगदी शून्यातून निर्माण केलं. याच ग्रामीण तसेच शहरी भागातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी युनिक अकॅडमी शाखेच्या वतीनं UPSC परीक्षेत घवघवीत यश संपादित केलेल्या टॉपर्सनं विद्यार्थ्यांशी मुक्त संवाद साधलेला आहे. 22 जुलै रोजी गंगापूर रोडवरील एका सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. परीक्षेची तयारी कशी असावी, अभ्यास नेमका कसा करावा, वेळेचं नियोजन कसं करावं, मुलाखतीसाठी कसं सामोरं जावं, टॉपर्सने काय स्ट्रॅटेजी वापरावी, उत्तरांचं लिखाण कसं करावं, वैकल्पिक विषयांची निवड करताना काय काळजी घ्यावी, यासह अशा अनेक विषयांवर UPSC टॉपर्सनं उपस्थित विद्यार्थ्यांसोबत मुक्त संवादपर मार्गदर्शन केलं.
या परीक्षांची तयारी करणारे तुमच्यासारखे जे विद्यार्थी आहेत किंवा आपण असं म्हणू की या करिअर म्हणून या स्पर्धा परीक्षांचा तुमच्यासारखे जे विद्यार्थी विचार करतायत आणि भविष्यामध्ये जाऊन कदाचित तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करणार असाल तर या यशवंतांच्या बोलण्यामधनं तुम्हाला या परीक्षांच्या तयारीबद्दलचे काही इनपुट्स मिळावे, या परीक्षांच्या मधले काही खास खळगे जे आहेत ते तुम्हाला समजावेत आणि त्यांच्या तयारीचा तुम्हाला फायदा व्हावा, हाही मला वाटतं की अशा पद्धतीच्या कार्यक्रमांचा एक महत्वाचा उद्देश असतो. आणि सगळ्यात महत्वाची बाब जी खरं तर मी म्हणेन की एक संस्था म्हणून आणि एक संस्थेचा शिक्षक म्हणून जी मला पण तेवढीच महत्वाची वाटते की ज्या बाबी आम्ही वर्गामध्ये विद्यार्थ्यांना कित्येक वर्ष सांगत असतो, शिकवत असतो, परीक्षेच्या तयारीबद्दल आम्ही ज्या बाबी बोलत असतो, तर कधी कधी मला असं वाटतं की येता यांच्यावरून ज्या वेळेला आम्ही खुर्चीवरती बसलेलो असतो त्यावेळेला आम्हालाही असं वाटतं की अरे आपण हे सांगतो.
Pune Vishwakarma institute of technology इथनं ENTC केलं. तर खरं तर यशवंतराव महाराजांच्या भूमीतनं आल्यामुळे, त्यांच्या कर्मभूमीतनं आल्यामुळे सिव्हिल सर्व्हिसेसकडे पहिल्यापासून माझा ओढ होताच. पण एक भीती वाटायची की आपण इंजिनिअरिंग का चूज केलंय, कारण की आपल्याला प्लेसमेंट हवी होती आणि घरची परिस्थिती नाजूक असल्यामुळे, लाईक माझे वडील शेती करतात आणि त्याच्यामुळे असं वाटलं की आपण अनसर्टन एक सर्टन करिअर पाथ जी इंजिनिअरिंग कडून आपल्याला प्लेसमेंट मिळणार आहे त्याच्याकडनं आपण अनसर्टन पार्टकडे चाललोय जे की UPSC. पण एक वाटलं की यार हेच आपलं एक प्राईम एज आहे, जर आता आपण जर ही रिस्क घेतली नाही तर कदाचित पुढे कधी घेऊ पण शकत नाही. सो फोर्थ इयरमध्ये जेव्हा आम्हाला सेकंड सेममध्ये इंटर्नशिप करावी लागायची कंपल्सरी, तर तेव्हा इंटर्नशिप करताना समजलं की हे ITचं जे विश्व आहे, हे कोडिंग वगैरे, हे तर आपल्याला काही झेपणार नाही. So better way out आहे की आपण आता UPSCकडे गेलं पाहिजे.
सो तेव्हा लास्ट सेममध्ये मी UPSCचा अभ्यास स्टार्ट केला आणि प्लेसमेंट स्किप केल्या. ज्या प्लेसमेंट
मेन्स दिली, मेन्सला खूप जास्त एफर्ट्स घेतले ना, जसं सूरज सरांनी सांगितलं, सागर सरांनी सांगितलं, मॅडमांनी पण सांगितलं की तुम्ही रिव्हिजन केली पाहिजे, सिलेबस केला पाहिजे. आता काही गोष्टी जशा आहेत की सागर सर बोलले की इमिडिएट नाही करायचं, पण काही गोष्टी स्पर्धा परीक्षेसाठी अशा आहेत ज्या तुम्हाला कराव्याच लागतात. जसं की रिव्हिजन करायची आहे, सिलेबस बघायचा आहे तर तो बघावाच लागणार आहे. तुम्ही पर्सनॅलिटी इमिडिएट नाही करू शकत कोणाची, की यार पर्सनॅलिटी मेंटॅलिटी नाही स्टडी करू शकत. बट जी बेसिक रिक्वायरमेंट आहे की तुम्ही सिलेबस बघताय, PYQ बघताय किंवा स्वतः काय अटेम्प्ट दिलेला आहे किंवा काय चुका केल्या आहे त्याचं प्रॉपर अनालिसिस करताय, स्वतःचा माइंडसेट स्टडी करताय, है ना. तर ह्या गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्हाला कुठून तरी शिकाव्या लागतायत किंवा त्या कराव्याच लागतायत, कारण सर्वजण तर करतायत ना, सर्वांचा सिलेबस पार्ट आहे, सर्वांना माहिती आहे की एक्झामला रिक्वायरमेंट काय आहे, ते रिक्वायरमेंटचा स्टडी करताय. जर तो स्टडी तुम्ही केला तर तिथं तुमचा प्रवास अगदी सोपा होऊन जातो.
दरम्यान यावेळी IPS अधिकारी प्रियंका मोहिते, IRS अधिकारी सूरज निकम, सागर भामरे, उपजिल्हाधिकारी वैभव गायकवाड, युनिक अकॅडमीचे प्राध्यापक शरद पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
नमस्कार, माझं नाव सूरज सुनीता प्रभाकर निकम. नुकत्याच जाहीर झालेल्या UPSC 2023 परीक्षेत मी 706 रँक मिळवून उत्तीर्ण झालो. प्रथमतः युनिक अकॅडमीचे धन्यवाद की त्यांनी मला हा सत्काराचा मान दिला आणि एक विद्यार्थ्यांसोबत एक मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली. युनिक अकॅडमीचा मी फाउंडेशन कोर्सचा विद्यार्थी आहे. त्यानंतरच माझी UPSCची खरी जर्नी सुरू झाली. UPSCत हा माझा चौथा अटेम्प्ट आहे. बरेच अपयश आले, पण UPSCत मी आवर्जून सांगेल माझ्या अनुभवातून की एक सातत्य, नियोजन आणि एक परिस्थितीची जाणीव असली तर नक्कीच या स्पर्धेत यश संपादन करता येतं आणि सगळ्यांना ऑल the best.
नवीन विद्यार्थ्यांसाठी काय आपण आव्हान करणार की त्यांनी?
नवीन विद्यार्थ्यांसाठी हेच आव्हान राहील की प्रथमतः कुठल्याही पाण्यात उडी मारण्यापूर्वी आपण पहिले पाण्याची खोली जाणून घेतो. त्यानंतर तसेच तुम्ही पहिले UPSCचा अभ्यासक्रम, सिलेबस आणि त्याच्या प्रश्नपत्रिका एकदा चेक करा. त्यानंतर जसं प्लॅन बी रेडी असला तरच आपण एक या स्पर्धेत एक ताकदवान लढाई देऊ शकतो ना, कारण UPSCची स्पर्धा स्वतःसोबत स्पर्धा मानली जाते. त्यामुळे नक्कीच ही भारताची तसेच जगातली अवघड परीक्षा मानली जाते. म्हणून एक प्लॅन बी सेक्युअर्ड असला तर एक कॉन्फिडंटपणे या लढाईत आपण उतरू शकतो.
Okay, thank you.
Me Priyanka Suresh Mohite, UPSC civil services 2023 या परीक्षेमध्ये ऑल इंडिया रँक 595 मिळवून IPS या पदाला मी गवसणी घातली आहे. UPSCचा हा माझा दुसराच प्रयत्न होता आणि वयाच्या 23व्या वर्षी मला हे यश मिळालं आहे. तर आज त्याच निमित्ताने टॉपर्स टॉक जो ऑर्गनाईज केला होता युनिक अकॅडमी नाशिक ब्रांच या ठिकाणी, तर त्या ठिकाणी सांगत असताना माझं मुलांना हेच मार्गदर्शन होतं की कुठलीही परीक्षा पास करण्यासाठी you should have clarity of why. आपल्याला एखाद्या परीक्षेची तयारी का करायची आहे. जसं माझं स्वप्न होतं, माझ्या आजोबांनी बघितलं होतं लाल दिव्याच्या गाडीचं, ते मी पूर्ण केलं आहे. तसं आपल्याला क्लॅरिटी ऑफ व्हाय पाहिजे, मग आपल्याला how easily find out करता येतो. तर इथून पुढे UPSC किंवा कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करणाऱ्या विद्यार्थ्यांना मी हेच सांगेन की परीक्षा कोणतीही असो, त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न असायला पाहिजे. आपल्या प्रवासामध्ये, आपल्या प्रयत्नांमध्ये सातत्य असायला पाहिजे. आपल्या परिवाराचा आपल्याला साथ असायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परीक्षा हा फक्त एक पार्ट आहे, so don't make it larger than life. आयुष्य खूप सुंदर आहे, ते आयुष्य चांगलं जगलं गेलं पाहिजे. And best wishes for your future. या प्रवासामध्ये ज्या कोणी मला मदत केली त्या प्रत्येकाची तर मी आयुष्यभर ऋणी आहेच, पण माझ्या माध्यमातून जर मी कोणा एकाही विद्यार्थ्याला मदत करू शकले तर मला वाटतं तो माझा सगळ्यात महत्त्वाचा प्रयत्न असेल. तर I am always there for you. Best wishes for your future and thank you so much.
दरम्यान युनिक अकॅडमी पुण्यातील एक नामवंत शाखा असून नाशिक शाखेच्या वतीनं अनेक मार्गदर्शन शिबिर वारंवार घेतले जातात. प्रत्येक विषयाच्या प्रिंटेड नोट्स, दर रविवारी सराव परीक्षा, पूर्व आणि मुख्य परीक्षा, टेस्ट सिरीज, मुख्य परीक्षेच्या अनुषंगानं उत्तर लिखाण सराव, मुलामुलींसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC, wifi असलेली अभ्यासिका अशी अनेक वैशिष्ट्य युनिक अकॅडमीचे सांगता येतील. तसंच दर्जेदार शिक्षणासोबतच विविध क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींच्या मार्गदर्शनामुळेच युनिक अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांचा कल वाढत असल्याचे स्पष्टीकरण देखील यावेळी युनिक अकॅडमीचे प्राध्यापक शरद पाटील यांनी दिले. दीपक पगारे, nashik news, Nashik.